सर, आम्हाला राहायला जागा नाही, राहायला जागा नाही आम्हाला. खातोय काम करून, कवर काम करून खायचं. आम्हाला पाणी नाही, विहीर नाही, जमीन नाही, राहायला जागा नाही. आम्ही कवर आम्ही असं भटकत फिरायचं? जर तुम्ही दखल घेतली सर, तर आमचं सगळी बरी वाईट होईल. आमची दखल नाही घेत कोण. आमची दखल घ्यायलाच पाहिजे. आम्ही पाणी नाही घरी, येत नाही, काय नाही, प्यायला पाणी नाही, उपला नाही, आमचं राहायला जागा नाही. कुठं बी आम्ही आंदोलन केलं तर आम्ही कुठं बी गेलो तर आम्ही राहतो, पण जागा नाही राहायला. राहायला डबा, खायला खप्पर नाही आमच्या इथं. कवर आम्ही जागा जगाच्या गावाला आम्ही पोटं भरायचं, काम करून इथं आम्हाला घर आलं. कवर आम्ही काम करायचं, काम करून आम्ही मरायला लागलेलो आहे. आमचं कुणी
कवठा शिपलकरवाडी, शिपलकरवाडी बोलते मी. घरकुलासाठी आमची समस्या आहे. गावात मी गावात जागा धरली कवठ्या गावामध्ये, तिथं इतकी लोक आम्हाला हानमार करतात की आम्हाला कोणी तिथं जी माणूस आहेत म्हणून आम्हाला कोणी समजून घेत नाही. चांगल्या कामासाठी बोलवतात, मतदानासाठी गोड गोड बोलतात, कोणतंच आमचं काम करत नाही. आमची परिस्थिती तर येऊन चौकशी करून बघावं की आमची समस्या काय आहे. गावामध्ये गेले की आमची चौकशी करतात. आता बहीण माझी लाडकी योजनामध्ये रहिवाशी दाखला तर आम्ही करू उत्पन्न, पण आम्ही जन्म दाखला कुठून करायचा? जन्म दाखला ही प्रत्येकाला मागत आहे. जन्म दाखला आम्हाला नाही मिळणार. ह्याची समस्या कट करावा. प्रत्येक महिलाची समस्या आहे, पण आमचं राहण्याची बी काहीतरी दखल घ्यावा.
आम्हाला कोणत्या स्कीम मध्ये घेत नाही. आडे अडचणी मागतेत, शाळेचे दाखले मागतेत, जातीचे दाखले मागतेत, घरकुल देत नाही. बँकेत खातं खोला गेलं का आध हे म्हणतात पॅन कार्ड आणा तेव्हाच खातं द्यायचं. आधार कार्ड हा.
लिपण गावात राहत असताना आम्हाला गायरान जमीन भेटलेली असताना आम्हाला हाकलून बाहेर काढतात. आम्हाला लाईटीची सोय नाही, आम्हाला पाण्याची सोय नाही, परत जन्म दाखला नाही, पोरींचा जन्मतारीख आणा म्हणतात. आम्ही कुठून आणायचे जन्मतारीख? जन्मतारीख नाही असून बी दाखला देत नाही, म्हणजे काय करायचं आम्ही तरी गरिबांनी? आज लाईट नाही आम्हाला, गायरानमध्ये राहिले तरी लाईट नाही आम्हाला, पाण्याची सोय नाही आम्हाला, पाण्याची सोय द्यायला पाहिजे आम्हाला.
बाणगावमध्ये आमचं पोरग वारलं नाना आगावनी, तरी मारून आमची जमीन खरेदीची जमीन
आम्हाला संडासची प्रॉब्लेम आहे. आम्ही सगळे उघड्यावर संडास बसतो, तरी आम्हाला सगळेजण संडासची सोय करून द्यावी सरकारने. आम्ही राहली शेख.
राहणार बेलवंडी बुद्रुक. हा, आम्हाला संडास नाही, आम्ही सगळे संडासला उघड्यावरच बसतो. आणि ते फिल्टरच्या पाण्याची बी सोय केलेली आहे, पण आम्हाला कुणीच आम्हाला दाद लागू देत नाहीत. आम्हाला कुपन सुद्धा मिळालेलं नाही, ते कार्डच मिळालेलं नाही आहे. तर आता दिले दुसऱ्यांना, पण आम्हाला तर कुणाला दिलेलं नाही.
जातीवादी ग्रामसेवक हा आडी अडचण करतोय.
बरेच जण आहे.
ग्रामसेवक कोण आहे?
साबळे ग्रामसेवक,
सरपंच
सरपंच ऋषिकेश शेलार अजिबात मदत करीत नाही कोणत्याही प्रकारची.
तो अजिबात मदत करतो तुम्हाला?
या मुस्लिम समाजाच्या महिलांना, दलित आदिवासी भटक्या महिलांना सुद्धा कोणत्याही महिलांना जातीवादी असल्यामुळे तो इतर महिलांना मदत करीत नाही आणि कुणालाही मदत करीत नाही. आणि कोणतेही कागदपत्र घ्यायला गेलं तरी तुम्हाला काय करायचं करून घे. काही माझं जो व्हिडिओ शूटिंग आहे, आपलं सॉरी रेकॉर्डिंग आहे, त्या रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला तुम्हाला काय करायचं करून घ्या अशा शब्दाचे उडवडीचे उत्तर देतो. त्याचं तात्काळ निलंबन हो या स्वरूपाचं आम्ही एक आंदोलन इथं केलेलं आहे. या आंदोलनाची जर तहसीलदार आणि या BDOने जर दखल नाही घेतली तर आम्ही पुढच्या याचं उग्र स्वरूपाचं आत्मदहन आंदोलन पेट्रोल डिझेल टाकून करणार आहोत.
आणि लाडकी बहीण म्हणून योजना काढली, पण लाडकी बहीण उघड्यावर संडास बसती, त्याचं काय? हा, त्यांना संडास बांधून द्यावं एवढं आम्हाला सांगायचंय. आणि घरकुल पाचवी पिढी चालू आहे तरी आमच्या खानदानमध्ये कुणाला एक घरकुल नाही.
काय तुमचं नाव? नाव नाव कुठे राहता?
नाव आमिर अली शेख, बेलवंडी, बेलवंडी बुद्रुक. नाही, बुद्रुक गावात.
हा
हा.
दुसरं
हा.
नाही बोल ना.
घरकुल जाते, घरकुल.
नाही भेटलं अजून.
हा,
तुमचं नाव
हा, ते शाळेच्या
शौचालय आहे, घरकुल आहे.
सांगा.
दाखल्याचं
शमशाद बशीर शेख, हा, बेलवंडी.
आम्हाला घरकुल लागत, घरकुल, घरकुलामध्ये.
नाही भेटलं अजून. कुठलं नाव सांगा तुमचं.
शांताबाई जगन्नाथ नवले.
बेलवंडी.
हा.
बिस्मिल्ला सलीम शेख.
ते दुसरे कुठे आहेत?
घरकुल नाही भेटला आम्हाला, संडास नाही आम्हाला.
हा बोला इकडे
बेलवंडी.
बेलवंडी.
तुम्ही?
नाही, मला आहे.
इकडे लक्ष्मी या.
नाही.
दोन्ही पण नाही.
ते बी पडले, ते बी पडले.
हो.
सुजाता रायसिंग पवार. घरकुलासाठी आटी मागत होते की वर्ग 2 येतं, वर्ग 2 मुळे आम्हाला घरकुल भेटत नाही, तर वर्ग 1 व्हावा आणि घरकुलाचे आटी मान्य करावा. आमचे काय जात पडताळणी मागितली, ते जात पडताळणी दिली, जातीचे दाखले दिले, सगळे दिले. आता म्हणते वर्ग 2 येत, वर्ग 2 मध्ये घरकुल भेटत नाही, तर ते आमची मागणी पूर्ण करावं वर्ग 1 करून. हा, सुजाता रायसिंग पवार, बाबुर्डी गेट.
याच्यात बोलू.
हे हातात धरा आणि बोला. हा, कर सुरू.
आम्हाला घरकुल नाहीत, घरकुल मागितलं की जागा नाही म्हणतात. आमचे गरिबाचे कोणीच दखल घेत नाहीत. आणि दवाखाना, डॉक्टर, गोर गरिबांना इतकं टेन्शन आहे, इतकं टेन्शन आहे, आमच्याकडे कोणीच लक्ष देत नाहीत. हा, बेलवंडी गावात राहतो आम्ही, बेलवंडी स्टेशन, बेलवंडी बुद्रुक बेलवंडी. माझं नाव लक्ष्मीबाई चंद्रकांत धोत्रे.
आज आंदोलन आलोय आम्ही.
आम्ही आंदोलनाला आलेलो आहेत. आता आमचं तुम्ही असं सगळ्यांनी दखल घ्यायलाच पाहिजे असं म्हणून आम्ही आलेलो आहेत.
आता हे
हो, गोरगरीब आहेत आम्ही. आम्हाला संडास नाही, बाथरूम नाही, तुम्हाला सांगते पाणी नाही. उन्हाळ्यात पाण्याची हाल आमची, 10-10 दिवस पाणी सुटत नाही आम्हाला. आमची लय हाल उठतात गावात, बेलवंडी गावामध्ये. सरपंचाचं काय आमचं दखलच घेत नाहीत. हो. सरपंच ऋषिकेश केसे. चला.
निवडणुकीला येते तर फक्त 500-500 रुपये हातात टिकवते, झालं काम त्यांचं. 8 दिवस झालं का
ते जाऊ दे, मतदान पुरताच येतात लोक, आमच्याकडे लक्ष देत नाहीत आमच्याकडे.
पण आमच्या प्रश्नांचं ते दादच घेत नाहीत ना. आज पाचवी पिढी चालू आहे, आम्हाला घरकुल नाही, संडास नाही, उघड्यावर संडास करतो आम्ही.
तर बोल, बोल.
हा, बोला बोला.
शांताबाई चंद्रमणी लोणे बोलते. आम्हाला 5-10 पोरी येतात. घर नाही, जागा नाही, घरकुल नाही, काही नाही. शाळा करते, शिकवायचं काय, भाडं द्यायचं काय? शाळा शिकवते लेकराला, भाडं द्यायचं काय? ते म्हणतात घरकुलाला गेले की म्हणतात जागा आहे काय? जागा नाही आम्हाला, घर कुठून घ्यायचं, जगवायचं काय, लेकराची शाळा करायची काय? आणि आम्हाला सगळं आहे, कुपन कार्ड, रेशन कार्ड सगळं अख्खं आहे इथं. तरी आम्हाला म्हणतात की जागा आहे काय घराला?
फडाफडा वाऱ्याने उडतंय तरी आमचं कोणी दखल घेत नाहीत. हो, कोणीच दखल घेत नाहीत. इतकी परिस्थिती बेकार आहे. मला मालक नाहीये, मुलगी आहे तर ती आजारी आहे. तुम्हाला सांगते, पोरग नाही, कोण नाही, कष्ट करून जीवाला सुख नाही, घर नाही, दार नाही, काही नाही, कसं राहावं ही पण आम्हाला वैतागून गेलेलो आहेत आम्ही बेलवंडी गावात, बुद्रुक बेलवंडी गावात. हा. असं किती वेळा सांगितलं तरी आमचं कोणीच दखल घेत नाही गरिबांचं.